नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा जोर आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा जोर आहे. कोयना धरण, चिपळूण, रत्नागिरी, खेड सर्वत्र ठिकाणी मोठा हा पावसाचा जोर आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे कंटिन्यू 4 दिवस. तरी आपल्याला ह्या सरकारने आणि पावसाने जे जनतेला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे, त्याबद्दल आपल्याला आपले विचार मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. मुंबईमध्ये चाकरमानी हा शहरी भागामध्ये आपल्या नोकरी धंद्यासाठी आलेला असतो, परंतु आज मुंबईमध्ये या चाकरमान्याला मोठे हाल होत आहेत, हाल सोसावे लागत आहेत, हाल होत आहेत. या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला आहे. शहरी भागामध्ये, प्रत्येक महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कंटिन्यू 4 दिवस पाऊस पडत आहे. परंतु ह्या मुंबईमध्ये सर्वत्र मुंबई ही मोठा पाऊस पडला तर डुबते, हा सर्वांचा अनुभव आहे, देखील आपला सर्वांचा अनुभव आहे अनेक वर्षापासून. परंतु या मुंबईमध्ये 7 ते 8 वर्ष झाली अजून या मुंबईमध्ये महापूर नाही, महानगरपालिकेची निवडणूक नाही. त्यामुळे ह्या मुंबईमध्ये अशा प्रकारच्या घटना या वारंवार घडत आहेत. या मुंबईमध्ये आज चाकरमान्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मोयनो ट्रेन, लोकल ट्रेनच्या माध्यमातून, गावाला जाण्याच्या ट्रेनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये चाकरमान्यांचे हाल होत आहेत. त्याच्याकडे या सरकारचं गांभीर्याने विचार नाहीत, लक्ष नाही आहेत आणि प्रशासनाचं देखील नाही आहेत. कुठलाही नियोजन नाही. महिनो 2 तास वरती अटकून लोक बिना एसीच्या लॉक गाडीमध्ये, ज्या गाडीचे दरवाजे लॉक होतात, स्टेशन आल्यावरतीच उघडतात, अशी महिनो ट्रेनमध्ये लोक आज चाकरमानी अडकून, महिला बांधव मोठ्या प्रमाणामध्ये तिथे हवा पण नाही, श्वास नाही, अशा प्रकारे तिथे देखील चाकरमान्याचे मोठ्या प्रमाणात हाल झाले आहेत. हा देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं, सुज्ञान जागरूक जनतेनं ओळखण्याची कालाची गरज आहे. तीन तिघाड सरकार आहे या महाराष्ट्रामध्ये, कोणाचंच मेल नाही आहे, कोणाचंच लक्ष नाही आहे या महाराष्ट्रामध्ये काय होत आहे आणि काय संकटांना आपल्याला सामोरं जायचं आहे. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची या महानगरपालिकेमध्ये सत्ता होती आणि ती सत्ता असताना प्रत्येक शिवसैनिक हा मराठी माणसासाठी धावून जायचा पावसामध्ये आणि मोठा पूर आला तरीही देखील धावून जायचा आणि मराठी माणसाला न्याय मिळवून देण्याचं प्रत्येक शिवसैनिकांनी प्रयत्न केले. परंतु आज तशी परिस्थिती राहिली नाही आहे. या सरकारच्या हातामध्ये आहे ही महानगरपालिका. पहिले शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांच्या हातामध्ये ही महानगरपालिका होती. 25 वर्षे, 30 वर्षे प्रत्येक पूरदस्तीला धावून जाणारा हा प्रत्येक शिवसैनिक होता, मराठी बांधव होता, नगरसेवक होता, शाखा प्रमुख होता, विभाग प्रमुख होता. परंतु आता अशी परिस्थिती झाली आहे की हे सरकार जे EVMवरती निवडून आलं आहे, ते EVMवरती निवडून आल्यामुळं त्यांना लोकांची काही पर्वा नाही, चिंता नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आज कंटिन्यू मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये 4-4 दिवस कंटिन्यू पावसाचा जोर आहे, पडत आहे. परंतु नियोजन, नाले सफाई बरोबर नाही झालेला, मिठी नदी या मोठ्या प्रमाणामध्ये आज तिथे देखील लोकांना सामना करावा लागत आहे. प्रत्येक मुंबईमध्ये, प्रत्येक शहरामध्ये, मुंबईमध्ये सर्व चाकरमान्यांचे हाल होत आहेत. आणि तिथे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची महानगरपालिकामध्ये सत्ता असती आणि त्यांच्या हातामध्ये सत्ता असती तर त्यांनी चांगल्या प्रकारे काम केला होता. इथे 25 वर्षे त्यांना मुंबईकरांनी भरभर भरभरून मतदान देऊन निवडून दिलं होतं, परत आताही दिलं असतं. परंतु हे सरकार 8 वर्षे झाले महानगरपालिकेची निवडणूक घेत नाही आहे आणि कुठलाही मतदारसंघामध्ये काम करण्याचं एक काम करून देत नाही आहे. त्यामुळं आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि मुंबईच्या चाकरमानी जनतेला मोठा सामना करावा लागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी प्रत्येक वेळी नालासफाई करून चांगल्या प्रकारे काम केलं आहे. मुंबईमध्ये पाऊस येण्याच्या अगोदरमध्ये मे महिन्यामध्ये नालासफाई, प्रत्येक नाल्यामधून कचरा काढून, घाण काढून, रेती काढून आणि माती काढून आणि त्या तिथून मोठ्या प्रमाणात 4 महिने पावसामध्ये मुंबईकरांना चांगला देखील प्रतिसाद तिथे मिळतो, हे देखील आपण कित्येक वेळा अनुभवलेलं आहे. परंतु यावेळे 8 वर्षाहून अधिक महानगरपालिकेची निवडणूक न झाल्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चाकरमान्यांचे हाल होत आहेत. तरी महाराष्ट्रातल्या सुज्ञान जागृत जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. आणि आमचे शिवसेनेचे आमदार महेश सावंतजी दादर माहीममधून निवडून आलेले, त्यांनी आज दादर स्टेशनला, रेल्वे स्टेशनला जाऊन रेल्वे प्रशासनात जाब विचारला आणि लवकरात लवकर ट्रेन चालू करण्याची, लोकल चालू करण्याचा त्यांनी हा निर्णय केला आणि सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने दादर स्टेशनमध्ये घुसले आणि ट्रेन आणि लोकल चालू करण्याचा हा त्यांनी एक मोठा विडा उचलला आणि मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी एक धडपड केली. कारण विरार, नालासोपारा, वसई इकडून मोठ्या प्रमाणात येणारे कामासाठी लोक असतात. आज त्यांना 4-4 तास, 8-8 तास ट्रेनमध्ये बसावं लागतं, 10-10 तास. तर मराठी माणसाला देखील याचा मोठा फटका पडत आहे, हाल होत आहेत. आणि आपण देखील सर्वांनी याकडे गांभीर्याने विचार करून महाराष्ट्रातल्या जनतेनं, सुज्ञान जागृत जनतेनं आपण भविष्यामध्ये ही महानगरपालिका निवडणुकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हाती द्यायचं आहे, कारण त्यांनी 25-30 वर्षे ह्या मुंबई महानगरपालिकेत राज्य केलं आहे आणि मराठी माणसाला खऱ्या अर्थानं त्यांनी न्याय मिळवून दिला आहे आणि मराठी माणसाचे सुख दुःख आणि मराठी माणसाच्या अडचणी त्यांना ह्या मुंबई महानगरपालिकेने माहीत आहेत. महाराष्ट्रात मुंबईच्या कानाकोपऱ्यातून मुंबईच्या अडचणी त्यांनी जाणून असलेला ठाकरे घराणा परिवार, तर आपल्याला भविष्यामध्ये हे आपल्याला विडा उचलून आपल्याला मराठी माणूस जो मराठी माणसाची बाजू घेतो त्याच्या हाती आपल्याला सत्ता द्यायची आहे. आणि त्या माणसाने 1,00,000 करोड डिपॉझिट ठेवले होते, न भ्रष्टाचार होऊन प्रत्येक महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार होऊन कर्जामध्ये आहेत, परंतु ज्या माणसाने 1,00,000 करोड रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले त्याच माणसाच्या हातामध्ये आपल्या पुन्हा सत्ता द्यायची आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईवरती पुन्हा देशावरती आपल्याला भगवा फडकवायचा आहे. हे देखील आपण चाकरमानी लक्षात घेण्याचे. आज तुम्हाला कळलं असेल आज तुमचे हाल काय झाले आहेत, आज आपले हाल का झाले आहेत. आपण मतदान करताना चुकीचं बटन दाबतो, त्या माध्यमातून आज आपले सर्वांचे हाल होत आहेत आणि झाले आहेत. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाच. शिवसैनिक हा नेहमी मुंबईच्या चाकरमान्यांसाठी, मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी शिवसैनिक हा नेहमी जागृत असतो, धावून जातो. तसं आज ट्रेनचं वातावरण पाहून शिवसैनिकांनी स्वतःहून ट्रेन चालू करण्यासाठी निवडणूक रेल्वे प्रशासनाकडे धाव घेऊन त्यांनी हा धाडसी निर्णय घेतला. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.